नमस्कार, आपण पाहत आहात साप्ताहिक वासवी देवी प्रिंट अँड इलेक्ट्रॉनिक मीडियाचे व्हीडी न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
लातूरकरांच्या भावनांवर रवींद्र चव्हाण यांचा हल्ला. भाजपच्या विलासराव देशमुखांबद्दलच्या वक्तव्याने शहरात संतापाची लाट. भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी लातूरच्या लोकभावनांचं प्रतीक असलेल्या विलासराव देशमुख यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे लातूरमध्ये तीव्र संतापजनक वातावरण निर्माण झाले आहे. भाजपच्या एका प्रचारसभेमध्ये केल्या गेलेल्या या वक्तव्याने केवळ एका नेत्याचा अपमान झालेला नसून लातूरच्या सांस्कृतिक परंपरेवर आणि लोकांच्या भावना, संस्कारांवर थेट आघात झाल्याची तीव्र भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. लातूर हे केवळ एक शहर नाही, तर संस्कार, सभ्यता आणि लोकनेतृत्वाची परंपरा जपणारा मुलूख आहे. या परंपरेचं सर्वात मोठं प्रतीक म्हणजे विलासराव देशमुख. त्यांच्या विचारांनी, कार्याने आणि सामान्य माणसाशी असलेल्या जिव्हाळ्याच्या नात्याने लातूरकरांच्या मनात त्यांनी अढळ स्थान निर्माण केलं आहे. म्हणूनच विलासराव देशमुख हे लातूरसाठी केवळ नाव नाही, तर जिवंत भावना आहेत. येणाऱ्या महापालिकेत विलासराव देशमुख यांच्या आठवणी पुसून निघतील असे संकेत देणारे विधान लातूरकरांसाठी अत्यंत वेदनादायक ठरले आहे. विलासराव देशमुखांनी लातूरला शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा आणि आधुनिक विकासाची ओळख दिली. त्यांच्या कार्याची पुसट आठवणही पुसण्याचा विचार म्हणजे लातूरच्या इतिहासाशी बेमानी असल्याचे मत सर्वसामान्य नागरिक व्यक्त करत आहे. या वक्तव्यानंतर लातूरकरांसाठी ही निवडणूक आता केवळ सत्तेची लढाई राहिली नाही. ही लढाई आता लातूरच्या स्वाभिमानाची, प्रतिष्ठेची आणि संस्कृतीच्या रक्षणाची बनली आहे. विलासराव देशमुखांचा अपमान म्हणजे लातूरचा अपमान मानला जात असून या मुद्द्यावर नागरिकांमध्ये अभूतपूर्व एकजूट आणि भावना दिसून येत आहे.
सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. खरं तर आपल्या सर्वांचा उत्साह बघितल्यानंतर लक्षात येत आहे की हंड्रेड पर्सेंटेज विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच पुसल्या जातील, यात काही शंका नाही.